आणखी एक महत्त्वाची बातमी, वक्फ विधेयकामध्ये सुधारणा सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण. उद्धव यांच्या हिंदुत्वाचा मुखवटा जनतेनंच फाडला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी उद्धव ठाकरेंवर हा घणाघात केलाय.
उद्धवजी मुख्यमंत्री असताना संभाजीनगर येथे औरंगाबादची कबरीवर फुलाची उधळण झाली, त्याचं उदात्तीकरण होतं. हे कोणतं हिंदुत्व आहे यांचं? त्यांचं हिंदुत्व हा सगळा खोटा आहे, म्हणजे खोटा मुखवटा होता, तो लोकांनी विधानसभेला फाडलेला आहे. भविष्यात त्यांना त्यामध्ये आता हिंदुत्व म्हणून घेण्याचा त्यांना आता अधिकार राहिला नाही. Sharad Pawar आंची का गैरहजेरी मला माहित नाही, पण मध्यंतरी एक असं काढून आलं होतं की प्रसंगी वक्फ बोर्ड अध्यक्षपद सुद्धा मला मिळेल म्हणून सुद्धा गैरहजर झाले असतील माहित नाही. वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये अनेक वर्षाची मागणी होती. काही मुठभर मुस्लिमान समाजाच्या लोकांनी त्या जमीन बळकावल्या होत्या. त्या सामान्य मुस्लिम समाजाचं पुढं प्रतिबिंब आपल्याला दिसत नव्हतं आणि मग ते बिल्डरच्या घशात घाल, पुढं एक भांडवलदाराच्या घशात घाल. त्या वक्फ बोर्डाच्या जमिनी त्यापैकी मला एखादं उदाहरण सांगा की त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांचं किंवा मुस्लिम समाजाचा काही उद्धार झाला, असं अजिबात नाही.